तर मित्रांनो नमस्कार, आज आमच्या वाड्यामध्ये साखरपुडा आहे, तर चला जाऊया.
असा धर यावर ते
पिशवी पुढे टाक. घे चल.
फक्त हे असं हात धरू नको, ह्याच्यावर असं हात धर.
छेगेर हात धरू नको, असं हात धर.
दमट आहे त्याच्यामुळे.
तर हे बघा नाव लिहून घेतले साखरपुडा असा, आणि परत त्यांचं नाव पण आहे. भारी असं मित्रांनो केलंय बघा. चालू आहे घेऊन आता घरी. तर मित्रांनो त्यांना ते दिलंय आणि आता मी चाललोय माझ्या घरी. मला भूक लागले, तुम्हाला भेटतो डायरेक्ट.
तुमचा हो तसा काय वाटलं नाही. खाली हा झाला झाला चला चला.
घाला घाला.
देवा येतो बा घुमया पुरवठा माहिती पुरवठा घुमते माझ्या मायाच्या पुरवठा बाराच्या पुरवठा कुंकरा नितकऱ्यान बाराच्या देवतारा महाराजा.
होय महाराजा.
त्यापणे बांधिया ब्राह्मणा बांधियाच्या बारींना तडवेतल्या ब्राह्मणा देवतारा माणकाऱ्या माणकाऱ्या देवतारा कोकण कोकण गौऱ्या पुण्यता नितकऱ्या समन्ना महाराजा. त्याचप्रमाणे भीवनाकाचे कार्य काढलेली ब्राह्मणा निम्या निर्वचा वाता संबंधा पायकरा दांडेकरा मुकुटन पायाच्या निर्वचा. त्याचप्रमाणे भांडीच्या निर्वचा महाराजा हातोडी नारायण पंचायताना हे आपले साखरपुड्यात तुमका सगळ्या अमृताची.
उचलून धरा.
दीदी जर फोटो
मावशी या ना, अहो या. तुझी ती अंगठी काय? ती काय नंतर ती उद्या
नाही बरोबर आहे, काढू
इथे बघा, इथे बघा, दोघांनी इथे बघा, हात लावा ना, दोन्ही हात लावा.
काय वाजवा?
शाबास, शाबास. Cheating, cheating, no cheating.
एकमेकाला साखर भरवा.
चला चला चला.
मोठा भरे.
ते वारीत बसले.
नाही नाही, प्रेम मला नाही.
मावशी ते मावशी. आता आम्ही आलो सर्वजण चायनीजला. आता सूप आलाय, तर सूप पिऊन घेतो. तर मित्रांनो, आता चायनीज खाऊन झालंय, आता चाललोय घरी.